नमस्कार. आज बघा कसं छान ऊन पडले आणि मस्तपैकी मस्त वाटायला लागले ऊन पडले तर. तर आपण इथं शेंगा वाळत घातल्यात ह्या. हे शेंगा आहेत बघा मुगाच्या. आणि आज थोडा उडीद उपटलाय. आज तर त्या उडदाच्या शेंगा म्हणजे तोडणार आहे मी आणि तुम्हाला दाखवते. थोडासाच उपटला, तर ते उपटणार आहेत आणखी आणि आणून देणार आहेत मला. मग रुपाताईचा लाईव्ह 3ला सुरू होत आहे, त्यावेळेस मग मी लाईव्ह बघत बघत इथंच बसून हे बघा हे उडीद इतका उपटलाय मी. आणि आता आणून देतील साहेब उपटून उडीद. मग मी काय करणार आहे, ही 3 वाजता शेंगा तोडणार आहे. लाईव्ह बघत बघत तर तुम्हाला दाखवते ह्या आपल्या सीताबाई कशा आहेत त्या. तर खूप खाऊन झाले आता, आता आराम चालू होणार आहे थोड्या वेळात, बसतेतच भूते खाली. तर ह्या आहेत सीताबाई पिल्लू. तर ब्लॅक कलर दिला होता ह्या पोळ्याला पण शिंगाला. तर एका ठिकाणी मी कुठेतरी ऐकले की गाईच्या शेंगा, गाईच्या वसवंडीहून हात फिरवला की हार्ट अटॅकची म्हणजे शक्यता कमी असते. तर मी असं फिरवत असते असा हात, आणि बघा काही करत नाही, शांत आहे सीता. तर सीता पुढच्या महिन्यात यायला जरी पुढच्या महिन्यात बाळ देते बघा सीता. आणि त्या आहेत आपल्या राधिका. राधिका मला नाही जवळ येऊ देत जास्त. राधिका दादाची आणि त्यांची जास्त जवळ आहे त्यांच्या, आणि राधिका दादाच्या मला जास्त जवळ येऊ देत नाही. सीता मात्र जवळ येऊ देते. तर ही भांडे आणलेत, लई घाण झालेत भांडे, तर धुवायचेत पळपळ. तर ही दोन्ही भांडे स्वच्छ करायचेत आता घासून आणि उन्हाला ठेवायचेत, म्हणजे थोडंसं निर्जंतुकीकरण होतं आहे त्याचं. आणि आता हिचं पिल्लू पाजवायचं आहे. पाजवायचं का लगेच? बाहेर आणू का मग? तर ह्या का परवा येलेल्या शेळीचं आपल्याला पिल्लू पाजवायचं आहे. आणि आल्या आल्या मी ती कट करून आणून टाकले शेळ्यांना. तर आपण पिल्लू आणू बाहेर. तर आज व्यवस्थित दिसणार आहे मधी सारखं. पावसामुळं त्याला बाहेरच काढलं नाही, थंड लागेल म्हणून पिल्लूला. आणि आपली अंबिका तिकडं बांधली, तिच्यासाठी काय खायला टाकलं दाखवते तुम्हाला. ह्या कोंबड्यांना सगळं येऊ द्या, येऊ द्या, आल्या तरी शाळेमध्ये येत्यात. बरं. तर तुम्हाला आधी आंबू दाखवते आणि मग पिल्लू दाखवते.
बरं वर वर खाते तर जनावर, वर वर खाते जनावर म्हणलं ही. आणि सासून ठेवलं तर राहते का पुन्हा? नाही खराब होत असं नाही का नाही? तर ही आहे अंबिका. असं का ऊन द्यावं लागत असन पण. हो टरपाला टरपाला ठेवावं लागत असते ना. पिल्लू आणायचं आता बाहेर आणि पाजायचं. 3 टाईम पाजतो आम्ही एक 15 ते 20 दिवस. तिला इकडं येऊ का जरा? चल इकडं चल, इकडे ये उजाडत जरा.
घरामध्ये इथं कारला.
बघा लाड कशी येतं. तर वासावरून शेळ्या ओळखतात की आपलं पिल्लू आहे का नाही, अशा चाटून बघतात. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.